हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक S M E I P ओबद्दल सांगणार आहे. तर S M E I P ओचं नाव आहे न्यू स्वान मल्टीटेक. तर new Swan Multitech I P Ochi book builds issue size आहे तेहतीस पॉईंट अकरा करोड. तर फ issue is entirely a fresh issue, fifty point sixteen lakh shares. तर new Swan Multitech I P O open होणार आहे ओपन होणार आहे सबस्क्रिप्शन अकरा जानेवारीला आणि क्लोज होणार आहे पंधरा जानेवारीला. तर the allotment for New Swan Multitech I P O is expected to be finalize on Tuesday. सोळा जानेवारीला I P O मिळेल की नाही ते कळून जाईल. तर new Swan Multitech I P Ochi price band he sixty two to sixty six per share राहणार आहे. मिनिमम लॉट साईज हे दोन हजार शेअर आहे आणि the amount of investment require by retail investor, retail इन्व्हेस्टरसाठी amount आहे एक लाख बत्तीस हजार, one lakh thirty two thousand. Minimum law lot size investment of H N I is two lot. जर दोन लाखापेक्षा जर जास्त झालं तर त्याची अमाऊंट होणार आहे two lakh two lakh sixty four thousand. तर तो एच एन I कॅटेगरीमध्ये जातो. तर आपण I P O date बघितली, अकरा जानेवारी टू पंधरा जानेवारीपर्यंत आहे. फेस व्हॅल्यू टेन रुपये पर शेअर आहे. प्राईस बँड आहे sixty two to sixty six per share. Lot size आहे टू थाउजंड शेअर. तर new Swan Multitech I P O ची लिस्टिंग डेट आहे अठरा जानेवारी. तर ही कंपनी काय करते आपण ते बघणार आहे पुढे. त्यानंतर promoter of company are, promoter कोण आहे कंपनीचे? तर promoter of company are Upkar Singh, Varunpreet Singh Ahuja and Kanwardeep Singh हे कंपनीचे प्रमोटर आहे. शेअर होल्डिंग प्री इश्यू आहे hundred percent, share holding post issue आहे seventy three point sixty two percent. तर न्यू स्वान मल्टीटेक लिमिटेड ही कंपनी काय करते? तर manufacture of precision engineer component component बनवते आणि parts of two sector, automotive industry, modern farming. The company product po portfolio for automotive industry include assembly engine, hanger, body cover, hinge body cover, front कव्हर्सचे component etcetera. तर फायनान्शियल इन्फॉर्मेशन आपण आता बघणार आहे. न्यू स्वान मल्टीटेक लिमिटेडचा रेव्हेन्यू हा फोर पॉईंट झिरो फाईव्हने आणि प्रॉफिट आफ्टर टॅक्स हा वन सेवन्टी थ्री पॉईंट फिफ्टीनने यावर्षी थर्टीन मा मार्चला इन्क्रीज झालेला आहे.
Twenty two to twen two thousand twenty two to two thousand twenty थ्रीमध्ये एक वर्षाच्या पिरियडमध्ये. तर बघा, thirty one thirty one two thousand twenty वनमध्ये अकरा हजार सहाशे एकोणसत्तर. त्यानंतर बघा, बारा ॲसेट बारा हजार तीनशे अठ्ठेचाळीस, नंतर वाढतच गेलेली आहे ॲसेट. रेव्हेन्यू रेव्हेन्यूसुद्धा वाढत गेलेला आहे. आता थोडासा कमी झालेला होता, पण काही फरक पडत नाही आहे. थोडासा एक क्वार्टरला प्रॉफिट कमी जास्त असू शकतो, कारण ब आपण क्वार्टरला कमी असू शकतो, कारण हे जे दिलेलं आहे ते इयरली बेस दिलेलं आहे आणि नंतर जे दिलेलं आहे ते मार्चनंतर सप्टेंबर मंथमध्ये दिलेलं आहे. म्हणजे मार्च टू मार्च जर केलं तर याचा प्रॉफिट हा इन्क्रीज झालेला आहे. तर प्रॉफिट आफ्टर टॅक्ससुद्धा इन्क्रीज झालेला आहे, three forty two, three sixty three, nine ninety one, four ninety seven, four ninety seven into four increases झालेला आहे. नंतर याचा आर ओ ई बघा, तेहतीस पॉईंट सत्तावीस. आर ओ सी ई आहे twenty four point eighty six, खूप चांगला आहे. डेप्ट इक्विटी थोडी आहे, पण R O E, R O C E हा चांगलेला आहे. तर तुम्हाला जर या I P Ola apply करायचा असेल तर तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरची हेल्प घेऊ शकता. त्यांना त्या त्यांच्याशी तुम्ही विचारल्यानंतर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर करू शकता. फक्त मी एवढं सांगू शकते की I P Ola apply केल्यानं अप्लाय केल्यानंतर जर तुम्हाला मिळाला तर forty to fifty percent gain हा लिस्टिंग गेन हा होऊ शकतो. तर याचा सबस्क्रिप्शन स्टेटस आहे, हा सबस्क्राईब झालेला आहे fifty nine point thirty six times. Retail कॅटेगरीमध्ये ninety two point thirteen. तर अशा प्रकारे हा New Swan Multitech I P O subscribe झालेला आहे. अजून एक दिवस बाकी आहे, मंडेला अजून होऊ शकतो. तर याची ग्रे मार्केट प्राईस सध्या फोर्टी टू फिफ्टी पर्सेंटमध्ये चाललेली आहे. तर लिस्टिंग गेनसुद्धा याच्या आसपास मिळू शकतो अशी आशा आहे. तर तुम्हाला जर असे मार्केटबद्दल व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.